चॅनल तुमचं स्वागत करत आहे नवीन ब्लॉगमध्ये. आज आज लोणावळ्याला चालू आपण, कार्ला एकविरा लोणावळ्याला चालू आहे. सगळं पाच जण मिळून चालू आहे. चला जाऊया लोणावळा दिशेला आणि कार्ला एकविरेला इथचं दर्शन घ्यायला जाऊया. जाऊया चला, बघायला चला, दर्शन घेण्यासाठी चला जाऊया आपण. आणि गो अमोल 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 शिर्के, आम्ही चौघ पाच जण मिळून जाणार लोणावळ्याला कार्ला एकविरेला. चला जाऊया. ते बाजूलाच तिके इथे बाजूलाच रिक्षात आहे नाही आम्हाला पर पर्सन पण वीस वीस प्रमाणे सोडले तिकीट.
अरे नाही बाई, वरती आहे मंदिर.
तर चला आम्ही एकविरा आईच्या पायऱ्या चढत चढत चाललो दर्शन घेण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी चाललो आहे. चॅनल दाखवतो बघा. लोणावळ्याला चला आपण एकविरेला दर्शन घेण्यासाठी, कार्ला एकविरेचं दर्शन घेण्यासाठी चाललो आहे. आपल्यासोबत प्रदीप दादा पण आहे. प्रदीप दादासोबत आपण चाललो आहे एकविरेचं दर्शन घेण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी. आपल्याबरोबर प्रदीप, अमोल आहे, हे सर्वजण गँग आहे आपल्यासोबत आहे. कार्ला एकविरेला आपण दर्शन घेण्यासाठी चालू आहे. डोंगराशी चालू आहे. हॉटेल आहे, हॉटेल दुकान आहे कार्ला एकविरेचं.
तो पण थांबलाय. तो बाकीच्यांना म्हणतो पटापटा चला.
देवीचं इकडे स्टॉल आहे. कार्ला एकविरेला आपण चालू आहे. मंदिर आहे कार्ला एकविरेचं. आपल्या चॅनल दाखव बघा. आपण आपण डोंगरावर चालणार, डोंगरावर जाणार. स्टॉल आहे एकविरेला आपण चाललो, कार्ला एकविरे आईला दर्शन घेण्यासाठी. वरती डोंगरावर चढतो आपण, डोंगरावर. नवस फिरून आले, चाललेत. आपल्या चॅनल दाखवतो बघा.
मला बसायला लागेल मग पायऱ्या.
कोणता ठेवलेत सर्व देवाचे वस्तू ठेवलेत.
तिकडे आहे पुढे जागा नाही, हे नाही आहे.
कार्ला एकविरेचा आपण डोंगर चढत आहे. आपल्या चॅनल दाखवत आहे बघा.
कारला एकविरेला आपण जाम गर्दी आहे, जाम गर्दी आता.
हे याचा भलताच चालू आहे.
असं करू का? असं करू.
अशी खाली बघताना काय?
नॉनव्हेज थाली मागवली बघा, नॉनव्हेज थाली घालून पनीरची भाजी, वरण भात आहे, तर चपाती आहे आणि रोटी आणि कांदा ही ठेवलेलं बघा आपल्या चॅनलवर दाखवा.
रोटी आहे.
मध्ये जेवायला बसले सर्वजण, सर्वजण कॅन्टीनमध्ये जेवायला बसले.
माझा नको घेऊ.
आपले दादा पण बसले जेवायला, सर्वजण जेवायला बसले. अमोल शिर्कीची थाली आली, अमोल शिर्कीची थाली आली ठेवली आपल्या चॅनल दाखवा बघा. चिकन थाली, चिकन थाली ठेवलेली. इथे प्रदीपने बी चिकन नॉनव्हेज थाली मागवली बघा, व्हेज व्हेज नॉनव्हेज थाली. अर्ध्या लोकांनी नॉनव्हेज, अर्ध्या लोकांनी व्हेजिटेरियन. हे जेवण ठेवले बघा, आपला चॅनल दाखवतो बघा.